नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
शेतकरी कर्जदार सभासद हा सहकारी संस्थेचा आर्थिक कणा आहे, तर ठेवीदार हा त्याच संस्थेचा विश्वसनीय बाणा आहे. ठेवीदारांवर संस्था उभी राहते तर कर्जदार सभासदांवर संस्था वाटचाल करते. त्यामुळे गरजवंत शेतकऱ्यांची गरज ओळखून त्यांना तातडीने कर्ज पुरवठा करून नेहमी सभासदांचे हित डोळ्यासमोर ठेवणारी, शेतकरी सभासदांच्या आर्थिक सहाय्यतेस नेहमी मौल्यवान ठरणारी जनवाडची श्री सिद्धेश्वर कोऑपरेटिव्ह सोसायटी आहे, असे मत प्रतिपादन संस्थेचे संस्थापक चेअरमन धोंडीराम पाटील यांनी व्यक्त केले व लवकरच संस्थेच्या आणखी 2 शाखेमध्ये विस्तारीकरण करण्यात येणार असल्याचेही सांगितले. ते संस्थेच्या सभागृहात आयोजित 8व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत अहवाल वाचनात बोलत होते. अध्यक्षस्थानी मल्लेश घाडगे होते. ते अहवाल वाचनात पुढे बोलताना म्हणाले की, सहकार क्षेत्रात संस्थेबरोबर सभासदांचे हित डोळ्यासमोर ठेवून आपण या संस्थेची गेल्या 8 वर्षापूर्वी स्थापना केली आहे आणि म्हणूनच आज संस्थेचे 642 सभासद आहेत. 21,78,000 इतके भाग भांडवल असून 2,19,000 इतकी संस्थेची गुंतवणूक आहे. तर संस्थाचालक व संस्थेवरील विश्वासाने संस्थेची अहवाल साली 6,22,41,246 इतकी ठेव असून संस्थेने 5,10,21,630 इतकी ढोबळ कर्ज वितरण करून अहवाल सालात 8,30,000 रुपये इतका निव्वळ नफा मिळवला असल्याचेही शेवटी अहवाल वाचनात सांगितले. तर संस्थेचे अंदाज ताळेबंद पत्रकाचे वाचन प्रधान व्यवस्थापक राजू निश्चिते यांनी करून सभासदांच्या टाळ्यांनी मंजुरी मिळवली. यावेळी उपस्थित मान्यवरांचा व अल्पावधीतच संस्था प्रगतीपथावर नेण्यास झटणाऱ्या काटकसरी संचालक मंडळाचा व नेहमी प्रामाणिक निस्वार्थी कार्य करणाऱ्या सेवक वर्गाचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. दरम्यान गावातील गुणी विद्यार्थ्यांना शैक्षणिक प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने शाबासकीची थाप देण्यासाठी संस्थेमार्फत शालेय वस्तूचे वाटप करून गुणीजनांचा सत्कार करण्यात आला. प्रारंभी स्वागत व प्रास्ताविक संस्थेचे उपाध्यक्ष सिद्धगोंडा पाटील यांनी केले. यावेळी उपाध्यक्ष सिद्धगोंडा उर्फ पप्पू पाटील, बाबासाहेब मगदूम, बाळासाहेब पाटील, संजय पाटील, रामा पाटील, राजू मगदूम, सौ पूजा मगदूम, स्वप्नाली पाटील, मारुती पुजारी, सिद्धप्पा गावडे, चंद्रशेखर काळे, दत्तात्रय मोकाशी, मारुती संगपाळ, गणेश इंगळे, महेश पाटील, नानासाहेब पाटील, रितेश घाडगे, सतीश मुधाळे, सचिन कांबळे, रुपेश पाटील, राहुल घाडगे, काशीनाथ पाटील, सूर्यकांत पाटील, पिरगोंडा मगदूम, सोहम पाटील, नवनाथ घाडगे, महादेव गुरव, दादासाहेब शेमनेवाडे यांच्यासह सर्व सभासद कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.